पाहू शकता मित्रांनो, हे सफरचंदाचं खोड आहे ना, हे सफरचंदाचं खोड आहे आणि हे त्या फांद्या आहेत. हे आता आम्ही डिसेंबरमध्ये कट करणार आहे, कारण की साराच हे इकडची फांदी, हे इकडची फांदी, हे वरची, हे आम्हाला साऱ्याच काढावे लागणार आहेत. तर याच्यात मस्तपैकी ते सरळ जाणार आहेत झाडं, कारण की आता बघा त्या फांद्या किती आहेत आणि त्याला मुरचूद लावावं लागणार आहे, चुना आणि मुरचूद हे लावावे लागणार आहे कटिंग झाल्यावर, आणि बुरशीनाशक एक फवारा मारावा लागणार आहे त्याच्यावरती, की कारण की झाडांना कीड लागत नाही ना, त्याच्यासाठी. हे बघा अन्नाचे झाड आहे ते, बघा ह्या फांद्या कशा एका तिकडे इकडचे तिकडे तिकडचे इकडे झालेले आहे. तर याला सरळ करण्यासाठी याची छाटणी करावी लागणार आहे, सफरचंदाच्या झाडाची छाटणी करावी लागणार आहे.